कोकणातील शिमगोत्सवाची धामधूम जोरात आहे. दापोली शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या चंद्रनगर गावात दरवर्षी पारंपरिक शिमगोत्सव फार मोठ्या उत्साहात साजरा होतो. श्रीदेवी घाणेकरीण, श्रीदेवी वाघजाईच्या पालख्या गावभेटीला निघतात. इथल्या शिमगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे शिमगोत्सवात इथे साजरा होणारा गोमूचा नाच. हा गोमूचा नाच पाहण्याकरता अगदी मुंबई पुण्यातून अनेक रसिकजन या काळात चंद्रनगर गावाला भेट देत असतात.
प्रत्येक घराघरामधलं वातावरण सुद्धा आनंदी बनलेलं आहे. आपण पाहतोय हे सगळे भक्तगण आहेत आणि या भक्तगणाच्या घरी पालखी आल्यामुळे इथलं वातावरण अतिशय आनंदी बनलेलं आहे. अनेक गावामध्ये अशा प्रकारचं दृश्य आपल्याला शिमगोत्सवामध्ये पाहायला मिळते. फाग पंचमीला पालखीची सुरुवात झालेली आहे. आता रंगपंचमीपर्यंत अशा प्रकारची अनेक गावामध्ये आपल्याला वातावरण पाहायला मिळते, पालख्या पाहायला मिळतात, देवदेवीच्या पालख्या भक्ताच्या भेटीला येतात आणि त्यामुळे कुठेतरी कोकणातलं वातावरण हे आनंदी बनलेलं असते. कोकणामध्ये आपण पाहतोय की अशा प्रकारची ही प्रथा परंपरा गेल्या अनेक वर्षापासून जपली जाते. कोकणातला जो इथला जो भाविक आहे तो मुंबई पुणेकर असेल किंवा देश विदेशातले अनेक जे इथले स्थानिक आहेत ते मात्र दरवर्षी शिमग्यानिमित्त येतात आणि शिमगोत्सव साजरा करतात. अशा प्रकारचा हा शिमगोत्सव आगळा वेगळा शिमगोत्सव फक्त कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोकणातलं हे भक्तिमय वातावरण आपल्याला गावागावामध्ये पाहायला मिळते. अनेक ठिकाणी तर वेगवेगळ्या प्रथा परंपरा जपल्या जातात. शिमगोत्सवानिमित्त वेगवेगळ्या खेळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
पालखी घरोघर फिरते, सर्व भक्तांना दर्शन देऊन सर्व सुखाचे आनंदाचे दिवस दाखवतात. हा शिमगा आमचा गावचा, चंद्रनगर गावचा आणि कोकणातला हे खूप आनंदाचे दिवस असतात.
संपूर्ण गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये घरं घेऊन, पालखी घरं घेऊन आमचा शिमगा साजरा करत असतो आम्ही. आज दुपारनंतर घरं पूर्ण झाल्यानंतर आमचा शिमगा सीमेवरती, आमच्या गावामध्ये सीमा आहे त्या सीमेवरती बसून त्यानंतर मानकऱ्यांच्या घरी खेळीमेळीच्या वातावरणात पालखी नाचवत आम्ही त्या घरी नेतो. अशा पद्धतीने आमचा हा पारंपरिक शिमगा आमचा चालू आहे.
पालखीच्या मागोमाग आमचा एक तमाशा म्हणून आम्ही म्हणतो, तो पण पारंपरिकच खेळ चालू आहे आणि तो देखील आमच्या पालखीच्या मागोमाग ही सर्व मंडळी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या प्रकारे पार पाडतात.